सतनाम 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 जी, जय गुरु जय गुरु रविदास जी.
गुरु रविदासांचा समाजमुक्तीचा संदेश. हजारो वर्षांपासून बहुजन समाज गुलामी आणि लाचारीचे जीवन जगत आहे. आधुनिक काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गुलामांच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष करतील. हाच विचार गुरु रविदासांनी त्यांच्या काळात ठेवला होता आणि समाजाला गुलामीच्या विरोधात विद्रोह करण्याचा संदेश दिला होता. गुरु रविदास म्हणतात, पराधीनता पाप है, जान लेहु रे मित, रविदास दास पराधीन सो कौन करे है प्रीत. रविदास दर्शनमधील हा 192वा दोहा आहे. पराधीनता पाप है, जान लेहु रे मित, रविदास दास पराधीन सो कौन करे है प्रीत. माझ्या बांधवांनो, मित्रांनो, पारतंत्र्य हे फार मोठे पाप आहे, एक मोठा अभिशाप आहे. ही गोष्ट चांगल्या प्रकारे समजून घ्या. जो व्यक्ती पराधीन, कोणाची तरी गुलाम आहे, त्याच्याबरोबर कोणी प्रेम करीत नाही. त्याचा सर्वजण तिरस्कार, अपमान करतात आणि त्याला ठोकरतात. म्हणून गुलामी पारतंत्र्यीय जीवनाचा त्याग करा आणि स्वतंत्र राहून जीवन जगा. गुलामी नष्ट करण्यासाठी संघर्ष करा. गुरु रविदास पुढे म्हणतात, पराधीन को दीन क्या, पराधीन को दीन क्या, पराधीन बेदीन, रविदास दास पराधीन को सबही समझे हीन. रविदास दर्शनमधील दोहा क्रमांक 193 असून हा दोहा पराधीन को दीन क्या, पराधीन बेदीन, रविदास दास पराधीन को सबही समझे हीन. जी व्यक्ती पराधीन आहे तिला स्वतःला धर्मच काय आहे? जो गुलाम असेल त्याला कोणताच धर्म नसतो. गुलाम व्यक्ती स्वतंत्रपणे वागण्यास काही सोय सवलत नसते. त्याचे काम तर दुसऱ्यांच्या आज्ञांचे पालन करणेच असते. गुलामांना सर्वजण नीच समजतात आणि सर्वजण त्याचा निराधार अपमान करतात. जरा पराधीनता व हीनता यांच्यापासून सुटका करून घ्यायची असेल तर स्वाधीनतेचे पुजारी बना आणि सर्व प्रकारे स्वतंत्र राहण्याचा नेहमी प्रयत्न करा.
आम्ही पराधीन आहोत, दीन आहोत, गुलाम आहोत, गुलामांचे गुलाम आहोत. अशा गुलामांना, दासांना सगळेच हीन समजतात. म्हणून गुरु रविदासांनी समाजाला पराधीनता नष्ट करण्याचा सल्ला दिला. आपली गुलामी, लाचारी नष्ट करण्याचा सल्ला दिला. स्वाभिमानी समाज बनवण्याचा सल्ला दिला. गुरु रविदास समाजाला स्वयंप्रकाशित बनवण्यासाठी प्रयत्न करण्यास सांगतात, सक्षम बनण्यास सांगतात. जोपर्यंत आपला समाज पराधीन राहील, गुलाम लाचार राहील, तोपर्यंत त्यांच्यावर अन्याय, अत्याचार हेटाळणी होत राहील. पराधीनता नष्ट करण्यासाठी समाजाने संघटित होऊन स्वाभिमानाचा आणि मूलभूत हक्कांचा संघर्ष करायला पाहिजे. ज्या प्रकारे समाज मुक्तीसाठी तथागत गौतम बुद्धाने अत्तदीप भव म्हणजे स्वयंप्रकाशित बनाचा मंत्र दिला, म्हणजे ज्ञानी बना, सक्षम बना. ज्यांनी तो मंत्र आत्मसात केला त्यांचे पूर्ण जगामध्ये कल्याण झाले. ज्यांनी पराधीनता नष्ट झाली त्यांची पराधीनता नष्ट झाली, त्यांचे दुःख दैन्य नाहीसे झाले. गुरु रविदासांनी तोच मंत्र दिला, स्वयंप्रकाशित बनो. सरळ आणि साध्या भाषेत आहेत, परंतु आम्ही त्याचा अर्थ समजू शकलो नाही. सविस्तर अर्थ करायला गेलो तर शिका, संघर्ष करा आणि संघटित राहा असा होईल. हा अर्थ डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितला. हाच आमच्या मुक्तीचा खरा संदेश होय. ज्या व्यवस्थेने बहुजनांसाठी संघर्ष करणाऱ्या अनेक संतांचा छळ केला, अनेक महापुरुषांचा छळ केला, काहींचा खून केला, हजारो वर्षापासून बहुजन समाज हा देशात अपमानित होत आहे. त्याचे एकमेव कारण म्हणजे बहुजन समाजाला त्याच्या गुलामीची, पराधीनतेची जाणीव नाही. आज बहुजन समाज 6743 जातींमध्ये विभागलेला आहे, अनेक धर्मांमध्ये विभागलेला आहे. बहुजन समाजाची धारणा आहे की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. बहुजन समाजाची धारणा आहे की ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तेव्हा त्याला त्याच्या गुलामी विरुद्ध जागृत केल्याशिवाय येणारा काळ अन्यायमुक्त, शोषणमुक्त होणार नाही. येणारा काळ जर अन्यायमुक्त, शोषणमुक्त करायचा असेल तर समाजातील सुज्ञ लोकांनी स्वतःची जबाबदारी ओळखून प्रत्येक समाज जागृत करायला लागेल. तेव्हा त्याला त्याच्या गुलामी विरुद्ध जागृत केल्याशिवाय येणारा काळ अन्यायमुक्त, शोषणमुक्त होणार नाही. येणारा काळ जर अन्यायमुक्त, शोषणमुक्त करायचा असेल तर समाजातील सुज्ञ लोकांनी स्वतःची जबाबदारी ओळखून प्रत्येक समाज जागृत करावा लागेल. गुरु रविदासांचा महत्वाचा पुढील संदेश, ऐसा चाहो राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोटो बड़ो सब संबसे रविदास रहे प्रसन्न. रविदास दर्शन दोहा 194. ऐसा चाहो राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोटो बड़ो सब संबसे रविदास रहे प्रसन्न. मला या देशात अशी व्यवस्था, असे राज्य हवे आहे जेथे सर्वांना अन्न मिळायला पाहिजे, लहान मोठे सगळे सोबत बसायला पाहिजेत, त्यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण व्हायला पाहिजे, तरच मला प्रसन्नता मिळेल. असा समाजवादाचा सिद्धांत गुरु रविदासांनी त्या काळात दिला होता. स्वातंत्र्य मिळून देशाला 75 वर्षे होऊन गेलेत, परंतु आजही बहुजन समाजाला पोटभर अन्न मिळत नाही. आजही 50% लोक पोट भरण्यासाठी साधं जीवन मिळत नाही. कालाहंडीप्रमाणे बहुजन समाज पोट भरण्यासाठी स्वतःच्या मुला मुलींना 200 ते 500 रुपयात विकतात. बहुजन समाजातील स्त्रियांना पोटासाठी देहविक्रय करावा लागतो. बहुजन समाजातील स्त्रियांना पोटासाठी देहविक्रय करावा लागतो. प्रत्येक क्षेत्रात आज विषमता आहे. गुरु रविदासांना या देशातील विषमतावादी अन्यायी व्यवस्था बदलावयाची होती आणि त्या जागी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व न्याय यावर आधारित व्यवस्था निर्माण करावयाची होती. बहुजन हिताय बहुजन सुखाय याचसाठी भगवान बुद्धाने संघर्ष केला. महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच अनेक संतांनी त्यांच्या परीने समानतेसाठी संघर्ष केला. आज वेळ आलेली आहे, आज वेळ आलेली आहे की या अनेक महापुरुषांना आणि संतांना मानणाऱ्या सर्व समाजाने एकत्रित येऊन संघर्ष करायला पाहिजे, तरच सर्व बहुजन समाजाचं कल्याण होईल. अन्यथा येणारा भविष्यकाळ सर्वांसाठी अंधकारमय राहील. आजच्या स्थितीत या सर्व महामानवांचे आणि संतांचे कार्य मान्यवर कांशीरामजींनी पूर्ण शक्तीनिशी करीत आहेत. हा संघर्ष बहुजन समाजाने आत्मसात करावा आणि बहुजनांची शक्ती बहुजनांच्या मुक्तीसाठी निर्माण करावी, म्हणजे रविदासांचा मुक्तीचा संदेश पूर्णत्वास नेता येईल.
समाजमुक्तीसाठी गुरु रविदासांनी संदेश दिला. समाजमुक्तीसाठी गुरु रविदासांनी संदेश दिला आणि जागृती केली. 20व्या शतकात गुरु रविदासांचा संघर्ष जर कोणी करीत असेल तर ते आहेत बहुचर्चित कांशीराम. आजच्या घडीला बहीण कुमारी मायावतीजी होत. समाजमुक्तीसाठी, पराधीनता नष्ट करण्यासाठी, समता आणि स्वाभिमानासाठी, बंधुभाव वाढवण्यासाठी, जाती व्यवस्था तोडण्यासाठी, विषमता, अन्याय, अत्याचार नष्ट करण्यासाठी गुरु रविदासांनी जनमत तयार करण्याचा प्रयत्न त्या काळात केला. संपूर्ण भारतात फिरून समाज जागृती केली. संपूर्ण भारतात फिरून समाज जागृती केली. तसाच प्रयत्न कांशीरामजींनी सुद्धा केला आहे. कांशीराम यांनी 6 डिसेंबर 1983 ते 15 मार्च 1984 या काळात समता आणि स्वाभिमानाचे आंदोलन चालविले आणि पूर्ण देशात जनमत तयार केले. 15 ऑगस्ट 1987 ते 15 ऑगस्ट 1988 या काळात पूर्ण देशात भाईचारा बनाओ, बंधुभाव वाढवा आंदोलन चालवले. या आंदोलनांतर्गत अस्पृश्यता, अमानवता, अन्याय, असुरक्षितता, असमानता यांच्या विरोधात जनमत तयार केले. 6 डिसेंबर 1990 ते 14 एप्रिल 1991 या काळात सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक मुक्ती आंदोलन चालून बहुजन समाजाची मानसिकता परिवर्तनासाठी तयार करावयाचा प्रयत्न केला. 6 डिसेंबर 1993 पासून जाती तोडो समाज जोडो आंदोलन सुरू केले आणि जाती व्यवस्थेमुळे बहुजन समाजाचे कसे नुकसान झाले, जाती व्यवस्था आपल्या फायद्याची नाही, अशा अनेक गोष्टी बहुजन समाजाला समजावून सांगण्यात आल्या. 15 ऑगस्ट 1947ला आपण म्हणतो की आम्ही स्वतंत्र झालो, पण शांतपणे विचार करा, आमच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीचा विचार केला तर आपल्याला वाटेल की आम्ही स्वतंत्र नाही. बहुजन समाज आज या देशात स्वतंत्र नाही. त्यांच्या खऱ्या स्वातंत्र्यासाठी संघर्षाची गरज आहे. म्हणूनच 15 ऑगस्ट 1997 ते 15 सप्टेंबर 1997 पर्यंत खऱ्या स्वातंत्र्याचा संघर्ष कांशीराम यांनी चालवल्या. या संघर्षाअंतर्गत स्वतंत्र भारतात बहुजन समाज पराधीन का या विषयावर पूर्ण देशात जागृती केली. आजच्या काळात आमचे मार्गदाते कांशीराम आहेत. गुरु रविदासानंतर आज आम्हाला आधुनिक रविदास कांशीराम यांच्या रूपाने भेटले आहेत.
त्यांना आपण गुरु कांशीराम म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही. आजच्या काळात आमचे मार्गदाते कांशीराम आहेत. गुरु रविदासानंतर आज आम्हाला आधुनिक रविदास कांशीराम यांच्या रूपाने भेटले आहेत. त्यांना आपण गुरु कांशीराम म्हटले तर अतिशयोक्ती ठरणार नाही. अध्याय 7वा, गुरु रविदासांच्या चमत्कारासंबंधी कथा. चमत्कार दाखवून लोकांना प्रभावित करणे जादूगाराचे काम असते. बुद्धिवादी लोक चमत्काराने प्रभावित होत नाहीत. अध्याय 7वा, गुरु रविदासांचा चमत्कार संबंधी कथा. गुरु रविदासांच्या चमत्कार संबंधी कथा. चमत्कार दाखवून लोकांना प्रभावित करणे जादूगाराचे काम असते. बुद्धिवादी लोक चमत्काराने प्रभावित होत नाहीत. भगवान गौतम बुद्धानेही आपल्या शिष्यांना चमत्कार दाखवून जनतेला प्रभावित करण्याचा निषेध केला होता. महापुरुषाने चमत्कारांना शूद्र दर्जाची वस्तू मानले आहे. महात्म्यांची प्रसिद्धी त्यांचे ज्ञान आणि चरित्र यांच्या बळावर होत असते. कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा चारित्र्यापासून विचलित न होणे हे महापुरुषांचे लक्षण आहे. परंतु धार्मिक जगात आणि सर्वसामान्य जनतेमध्ये चमत्काराचा मोठा प्रभाव पाहावयास मिळतो. महापुरुष कधीही चमत्कार करीत नसतात, त्यांना चमत्कार करण्याची गरज नसते. महापुरुष बुद्धी प्रामाण्यवादी असतात, त्यांना त्यांच्या प्रज्ञेवर पूर्ण विश्वास असतो. म्हणून खरे संत पुरुष चमत्काराला आश्रय देत नसतात. ढोंगी सारथी लबाड संत स्वतःला मोठे करण्यासाठी चमत्काराचा आश्रय घेत असतात. गुरु महात्म्यांना बदनाम करण्यासाठी, त्यांच्या निर्वाणानंतर भोळ्या भाबड्या लोकांना फसवण्यासाठी, लुबाडण्यासाठी देवळामधील पंडे पुजारी खोट्या चमत्कारिक गोष्टी लिहित असतात आणि दक्षिणेच्या नावाखाली लोकांना लुबाडत असतात. हेच कारण आहे की प्रत्येक महात्म्याविषयी चमत्काराच्या कथा रचल्या गेल्या आहेत. गुरु रविदासांची प्रसिद्धी चमत्काराच्या बळावर नाही, परंतु त्यांची साधुता, सत्यनिष्ठा, पवित्रता, सदाचरण सज्ञान आणि करुणा इत्यादी गुणांच्या कारणाने आहे. सर्वसाधारणांचा धर्मभिरूपणा आणि चमत्काराला नमस्कार करण्याची वृत्ती लक्षात ठेवून काही चमत्कारी कथांचे जे गुरु रविदासांच्या संबंधात प्रचलित आहेत त्या मनुवाद्यांनी जाणीवपूर्वक निर्माण करून घातल्या आहेत. <clears throat> महात्म्यांच्या जीवनचरित्रासोबत चमत्कारी कथा सामान्यतः दोन प्रकारे जुळत असतात. काही कथा त्यांच्या गादीचा वारसा चालवणारे शिष्य आणि शिष्य लोक आपल्या गुरुची महानता वाढवून लोकांना प्रभावित व त्यांच्याकडे आकर्षित करण्यासाठी जोडून देतात आणि काही साधारण ब्राह्मण गुरु लोक ज्यांना सद्गुरू जगद्गुरू बनण्याची पुष्कळ आकांक्षा आहे अशा महात्म्यांच्या विचारावर आपले वर्चस्व जमवण्यासाठी जोडून देतात. त्या कथांना मोठ्या प्रेमाने त्यांच्या शिष्यांना सांगून त्यांना आपल्या प्रभावात आणण्यासाठी सोयीस्कर होत असतात. अशा प्रकारच्या कितीतरी चमत्कारिक कथा गुरु रविदासांच्या जीवनचरित्रासोबत मिळतात, ज्यांचा उद्देश गुरु रविदासांना मूर्तिपूजक तसेच पूर्वजन्माचे ब्राह्मण व वेदशास्त्र व श्रीकृष्णाचे भक्त सिद्ध करणे आहे. परंतु गुरु रविदासांच्या वाणीवर विचार केल्यानंतर या प्रयत्नाचे खंडन आपोआप होत आहे आणि हे सिद्ध होत आहे की गुरु रविदास मूर्तिपूजक नाहीत, ब्राह्मण नाहीत आणि ब्राह्मणी धर्म व ब्राह्मणी रामकृष्णाचे भक्त पण नाहीत. गुरु रविदासांनी कधीही देवळात जाऊन पूजा केल्याचे ऐकवात नाही. गुरु रविदासांना गंगेच्या पात्रात जाऊन मूर्ती पाण्यावर तरंगण्याचे अवडंबर करण्याची गरज का असेल? असले चमत्कार करून रविदास आपल्या गुरुपदाला धक्का का लावतील असे मुळीच वाटत नाही. असे जर गुरु रविदासांनी केले असते तर गुरु कबीरांनी, गुरु नानकांनी त्यांना याविषयी निश्चितच प्रश्न विचारले असते. परंतु त्यांच्या वाणीमध्ये गुरु रविदासांच्या चमत्काराबद्दल एकही अक्षर लिहिलेले नाही. उलट रविदासांच्या महानतेबद्दल, साधुत्वाबद्दल, सात्विकतेबद्दल गुरु नानकांनी, गुरु कबीरांनी, संत नामदेवांनी आणि इतर अनेक समकालीन संतांनी तोंड भरून कौतुक केलेली कवने आपणास भक्ती संप्रदायी संत वाङ्मयात पहावयास मिळतात. गुरु रविदासांच्या काळात मनुस्मृतीचे राज्य होते. मनुस्मृतीप्रमाणे चर्मकारांना ब्राह्मणी धर्माविरुद्ध वर्तन करणे, वेद पुराण स्मृतीचे वाचन करणे वर्ज्य होते. देवळामध्ये जाऊन पूजा करण्यास बंदी होती. त्यामुळे गंगेच्या संबंधात तसेच देवळाच्या संबंधात ज्या चमत्कारिक गोष्टी गुरु रविदासांबद्दल लिहून ठेवल्या आहेत त्या पूर्णतः गुरु रविदासांच्या विचारांच्या विरुद्ध आहेत. म्हणून समाजाने चमत्कारिक गोष्टीवर विश्वास न ठेवता गुरु रविदासांनी सांगितलेला वैज्ञानिक दृष्टिकोन आत्मसात करावा.